दादा नमस्कार.
नमस्कार
आज अ, बहुत अच्छी मुंबई में गाड़ी भागी, अ, आपका शेरा भागा और मथुर भागा, क्या बोलेंगे इस गाड़ी के बारे में?
जी। इस गाड़ी का स्पीड हम बहुत दिनों से मैच करना चाह रहे थे, क्योंकि आज हमें ऐसा मौका मिला। मैं सबसे पहले तो जयस एंटरप्राइजेस सोमनाथ सेठ का बहुत बहुत आभारी हूँ, जो उन्होंने मुझे इस नतीजे तक पहुँचाया। मुंबई में एमपी से मुंबई लाकर शेरा का नाम चलाया।
अ, आपका भी सपना था मथुर के साथ पलने का, क्या बोलेंगे आप?
जी बिल्कुल जी, हमारा भी एक सपना था कि एक बार बड़े मथुर बकासुर जैसे बैलों में जुड़े।
अ, आज वो पूरा हुआ, कैसा लग रहा है आपके मन?
बहुत बढ़िया लग रहा है यहाँ, एक अंदर से अलग ही खुशी हो रही है.
अ, क्या प्लानिंग हुआ था पूरा बताइए आप.
प्लानिंग में तो कुछ भी नहीं जी, देखो अब ये भी स्पीड मैच करने वाला है उन्हीं बैलों की.
आप प्रॉपर किधर से आए हो मतलब?
मैं एमपी से देवास ज़िले का रहने वाला हूँ, ग्राम मगरिया. यहाँ से करीबन मेरा गांव आठ सौ किलोमीटर गिरता है एमपी में, मध्य प्रदेश में बिल्कुल मध्य में रहते हैं हम, बीचों बीच.
अ, मुंबई का खेल आपको कैसे लगा और कैसी भागी आपकी गाड़ी?
बहुत अच्छा लगा यहाँ का खेल, बहुत ही शानदार खेल होता है.
आज अ, मथुर के साथ अ, बहुत अ, बैल है जो पलना भागना चाहते हैं, लेकिन अ, आपका वो अवसर मिला, क्या बोलेंगे आप?
ये तो देखो अब सभी के सौभाग्य रहते हैं. <laughs>
आज इतने आप लंबे से आके उसके साथ भागने को मिला, अ, कुछ कहना चाहेंगे?
जी. इस इनने सर्वप्रथम सोमनाथ सेठ का भी नाम ऊंचा करा, इसी के साथ साथ हमारे एमपी का भी नाम ऊंचा करा है. यहाँ
अ, आप
मुंबई जैसे बड़े शहर में आकर एक अपना अलग ही पहचान बनाना, खिल्लारो मैसूर के बीच में एक अलग प्रजाति का यहाँ निकल के आना.
अच्छा, डोंगरिया करके कुछ ऐसे टाइप का.
जी.
अ, अभी जब अ, ये चालू था,
अभी डोंगरिया से इन्होंने एक रेस जीती है अपने पिंपलगांव नागपुर में, महाराष्ट्र में आती है वो भी, वहाँ पर ट्रैक्टर जीता इन्होंने प्रथम पुरस्कार में.
हम्म, अभी दादा भी आया, अभी थोड़ा दादा के लेते.
जी.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, मुंबईमध्ये एक तुमच्या नावाने एक अ, खूप मोठी गाडी धावते, काय सांगाल?
मला खूप अभिमान आहे बैलाचा पण आणि आलेल्या आमच्या एम पीवरून माझ्या मित्रमंडळीचा. एकदम त्यांनी अ, माझ्या शब्दाचा मान ठेवला अ, आणि आले इथे आणि मला एकदम त्यांनी म्हणजे प्रे असा म्हणजे माझं नाव कमवून दिला का मुंबईमध्ये एक छ छोटा छकड्यावाला पण बैलाच्या याच्यावरती कुठे कुठपर्यंत त्याचं नाव होऊ शकतो, कुठे जाऊ शकतो, त्याची पोच कुठे होऊ शकते. आणि सर्व छक अ, मोठ्या छकड्यावाल्यांशी माझा संवाद साधला आणि मला चांगला अभिमान आहे बैलावरती आणि ब बैलाच्या मालकांवरती पण, का त्यांनी माझ्या शब्दाचा मान ठेवून आज मुंबईमध्ये माझ्या नावाने गाडी पळवायला आणली. मला त्यांचा एकदम म्हणजे गर्व वाटतो.
अ, कसा नियोजन झालं एवढ्या एम पी पर्यंत काय?
नियोजन हा मी भरपूर दिवसापासून करत होतो, पण बैल कुठला सात बैलाला पुरवत नव्हता. पण मथुर हा मुंबई किंग आहे, तो किंगच राहणार आहे. त्यांनी दाखवून दिलं का जिथं कोणी नाही तिथं मथुर आहे.
अ, या अगोदर पण तुमची गाडी पळालेली खूप वर्षा अगोदर, काय सांगाल?
हो,
एक जुनी आठवण पुन्हा हे झाली.
आमची माझा एक सोन्या बैल आहे, त्यांनी तो आणि हा शेरा बैल आम्ही पावसाळ्यात चाळीसगावला एक शर्यत पकडली मोठी. तिथे पण चांगल्या प्रकारे बैल पळतात, पण त्याच्यात सर्वात बैल म्हणजे दोन बैल होते टॉपचे बैल, त्यांची गाडी मारण्यासाठी मी बैलाला एम पीवरून चाळीसगावला बोलवला आणि मी इथनं बैल चाळीसगावला घेऊन जाऊन ती गाडी मारली. बैल टॉपमध्ये आहे आणि टॉपमध्येच राहणार आहे, पण परमेश्वराची साथ कुठपर्यंत टिकते याच्यावरती अवलंबून असते.
अ, या अगोदर देखील ना आपली अ, थैमान आणि मथुर पळालेला आज आणि शेरा आणि मथुर पळाला, काय सांगाल?
मथुर मथुरचा नांदच नाही. जेव्हा पण आपण मथुरचं नाव काढतो, मथुरचे मालक तेव्हा वैभव सरनोबत होते, यांनी पण मला बैल दिला आणि त्याच्यानंतर राहुल भाई आहेत, त्यांनी पण मला बैल दिला. शब्दाचा मान हमेशा ठेवला, त्यांचे खूप मी आभारी आहे.
एक जुने संबंध जपलेले आहेत म्हणजे.
हो, एकदम जुने संबंध आपले.
आज अ, कसा मला तरी नाही वाटत अ, यासारखा पल अ, लवकर कोणत्या नंदीचा दिसतो आपल्याला, कारण का खूप पल एकदम खाल एकदम सुसाट निघाली गाडी.
नाही, पल आहे बैलाला, बैलाचा स्पीड आहे, बैल चांगल्या प्रकारे इथे पण चांगल्या प्रकारे खातो, त्याला वातावरण सण झालं आहे म्हणून आपल्याला त्यांनी साथ पण दिली. आज बैल येऊन जवळजवळ पंधरा दिवस झाले इथे आणि बैल चांगल्या प्रकारे एकदम म्हणजे ॲक्टिव्ह आहे, असं काही त्याला आजारपण वगैरे काय नाही, वातावरण सण झाला. आणि आमचे मालक पटेलजी त्यांना पण आपल्या इथलं खानपान व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे त्यांना पण आजारपण काय असं हे झालं नाही, चांगल्या प्रकारे संगोपन त्यांचं चालू आहे इकडे.
येत्या नऊ तारखेला आपला आनंदी इताडे भिवंडीला दिसेल का सगळं?
हो, आता आमचं चाललंय त्यांच्या त्याच विषयावरती. नऊ तारखेपर्यंत आपण काय करायचं काय नाही नियोजन केल्यानंतर आम्ही नक्कीच सांगणार.
चालेल, तुमच्या नियोजनाला शुभेच्छा असतील माझ्याकडून.
धन्यवाद.